येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघात मतदान सुरू असताना महिलांची झाली कुचंबना. नमस्कार, लोकनायक न्यूजवर सर्व प्रेक्षकांचे स्वागत. लोकनायक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास बेल आयकॉनचे बटन दाबून लाईक करा, शेअर करा. येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघातील मतदान करत असताना मतदारांना अडचणींना सामोरे जावं लागत होते. यावेळी काही नागरिकांमध्ये बाचाबाचीचे प्रकारही समोर आले, परंतु एकंदरीत मतदानाचा टक्का वाढताना दिसला. मतदानाला चांगला प्रतिसाद मिळाला.
मी अमोल शेजवळ, आंदरसूलवरून बोलतोय. आता 5 वाजून 10 मिनटं झालेले आहे, पण मग मतदानाला खूप गर्दी झालेली आहे. आमचे इथून पाठीमागं पण भरपूर नंबर आहे. स्थिती खूप, माणसं पण इच्छुक झाले मतदानासाठी खूप.
विजय सूर्यवान जगताप आहे. मी मतदानाचा अधिकार बजावत आहे. तसंच सर्वांना विनंती आहे की सर्वांनी आपला मतदानाचा अधिकार बजावावा.
मी दत्तू वाल्मिक सोनवणे, अंदरसूल कांदा मका व्यापारी. जनतेने आपल्या विकासासाठी मतदान केलं पाहिजे. सर्वांनी आपलं मतदान योग्य उमेदवाराला देऊन आपला मतदानाचा हक्क बजावला पाहिजे.
मतदानाचा रेशो वाढलेला आहे.
माझे नाव मकरंद सोनवणे. मी पुणे येथे IT कंपनीत कामाला आहे. मी माझा मतदानाचा अधिकार बजावण्यासाठी मी 200+ किलोमीटर काल आलो आणि आज मी माझा मतदानाचा अधिकार बजावत आहे.
येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघाची सध्या निवडणूक चालू आहे. सकाळी 7 वाजेपासून तर आता 5:45 वाजले मतदान होत आहे. 85% आतापर्यंत मतदान झालं आहे. परंतु आंदरसुले गाव मोठं असल्यामुळे येथे 8 बूथ असून प्रत्येक बूथवर साधारण 1200 पुढे मतदारसंख्या आहे. एकूण टोटल 10,600 मतदारसंख्या असून या प्रमाणात 8 बूथ हे अतिशय कमी आहे. शासकीय नियमानुसार साधारण ते 1300-1400पर्यंत एक बूथ देतात. तर माझी शासनाला विनंती राहील की मोठ्या गावात किमान शासनाने 800 ते 900 मतदारसंघ मतदानाला एक बूथ द्यायला हवं, म्हणजे मतदानाची गर्दी. लोकसभेला हाच प्रॉब्लेम झाला होता आणि महिलांची यात जास्त कुचंबना होते. काही महिला आज दुपारी 2पासून उभे आहे, संध्याकाळी 6 वाजता तरी त्यांचं मतदान होत नाही. सध्या शासनामार्फत गावातील प्रत्येक शाळा असतील, स्कूल्स असतील, कॉलेज यांनी मतदार जागृती अभियान राबवलं होतं आणि सोशल मीडियाच्या आव्हानामुळं बऱ्याच ठिकाणी मतदानाचं प्रमाण वाढलं आहे. इथून पुढे असाच मतदानाचा योग वाढणार आहे. सुशिक्षित मतदार वाढले आहेत, त्यामुळे मतदारसंघाची किंवा वयाची ब्लॉकची संख्या वाढणं निश्चित गरजेचं आहे.
नमस्कार, माझं नाव सुरेश बद्रीनाथ महाले. मी अंदरसूल रहिवासी, परंतु हल्ली उद्योग व्यवसायानिमित्त नाशिकला आहे. परंतु आज हा जो आपला लोकशाहीचा मोठा पर्व आहे तो त्याचा हक्क बजावण्यासाठी मी अंदरसूलला आलो नाशिकवरून खास मतदान करण्यासाठी.
नमस्कार, मी योगेश खैरनार. आज आंदरसूलमध्ये मतदानासाठी उत्कृष्ट असा प्रतिसाद मिळत आहे. आज सकाळपासून 7 वाजल्यापासूनच मोठ्या प्रमाणात सर्व बूथवर रांगा लागलेल्या दिसत आहे. आता सायंकाळचे 6 वाजता आहे, तरी पण मोठ्या अशा रांगा लागलेल्या आहे. याकडे शासनाने थोडंसं लक्ष देऊन थोडंसं बूथ वाढवण्यात यावे आणि मतदारांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतोय.
नाव संदीप रामनाथ आहे. आज या ठिकाणी मतदानाच्या कर्तव्य बजावत असताना आज 6 वाजले तरी उत्तीर्ण प्रतिसाद भेटलेला आहे या मतदानासाठी. पण माझं शासनाला म्हणणं आहे का अजून बूथ वाढून द्यावा. ही गर्दी 6 वाजले तरी ती हटत नाही.
सुनीत यांडाईत. येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघातील अंदरसूल या गावात आत्ताचे सायंकाळी 6 वाजून गेले. मतदानाचा अवधी जरी संपलेला असला तरी गेटमध्ये आलेले जेवढे पण नागरिक मतदारदाता इथं उत्सुकतेने आपलं मतदानाचा हक्क बजावण्यासाठी इथं उपस्थित आहे. त्याबद्दल सर्व मतदार बंधू आणि भगिनींचे म्हणजे खूप खूप आभार की आज या लोकशाहीच्या पर्वासाठी सर्वच जण इथं लाईनमध्ये लागून आपला अमूल्य असा वेळ इथं देत आहेत. त्याबद्दल सर्वच नागरिकांनी इथं एक कौतुकास्पद बाब इथं आज आपण जाहीर करू शकतो. आणि तसंच 70 ते 80% मतदान अंदरसूल नगरीमध्ये आज जवळपास होईल याची एक अपेक्षा आहे.
मी नितीन जाधव, अंदरसूल येथील रहिवासी आहे. आज मतदान केंद्रावर उत्स्फूर्त प्रतिसाद इथं मतदानाला मिळाला, परंतु लोकांच्या प्रतिसादामुळं इथं गर्दी खूप झालेली आहे. शासनाने याकडे गांभीर्याने लक्ष द्यायला पाहिजे. इथं बूथ याची संख्या वाढली पाहिजे. अंदरसूल हे येवला तालुक्यात सर्वात मोठं गाव आहे. त्याकरता इथं शासनाने पुढच्या जे पण इलेक्शन असेल त्यासाठी गांभीर्याने विचार करायला पाहिजे. आता 6:15 झाले, इथं अजूनपर्यंत खूप गर्दी आहे. ह्या मतदानाला कमीत कमी अजून 1 तास लागू शकतो. आमची शासनाला विनंती आहे का भविष्यात असं व्हायला नाही पाहिजे. इथं बूथ संख्या वाढावी हीच मी एक शासनाला एक विनंती करेन.
मी शेतकरी आहे, रतन फकीरा पवार, मतदान करण्यासाठी आलेलो आहे.
मी सोमनाथ जगताप मतदान करण्यासाठी आलेलो आहे. लोकशाहीने दिलेला आपला हा अधिकार आहे, आपण हा हक्क बजावलाच पाहिजेत.
अनिल राधाकिशन सोनवणे. आज मी माझ्या मतदानाचा हक्क बजावला, पण आज संध्याकाळचे 6:15 वाजले. 6:15 वाजता असतानासुद्धा मतदारांचा प्रतिसाद खूप चांगल्या प्रकारे असून उत्साही आहे. आणि मी शासनाला अशी विनंती करतो का ज्यावेळेस पुढच्या वेळेस इलेक्शनच्या वेळेस एका वार्डला 2 बूथ मशीन उपलब्ध करून द्यावा अशी मी विनंती करतो. धन्यवाद.
आज येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघामध्ये आज अंदरसूल शहरामध्ये एकंदरीत भरपूर प्रमाणात मतदान झालेले असून आणि ज्या ठिकाणी मतदान ठेवण्यात आलेलं आहे तर त्या ठिकाणी थोडा कंजेस्टेड एरिया होता. सभोवताली ज्यावेळेस मतदार येत होते त्यावेळेस त्यांचे वाहनं जाण्या येण्यासाठी जागेचा अभाव होता. त्याचबरोबर आत्ता जरी बघितलं आपण मतदार केंद्रामध्ये मोठ्या प्रमाणात महिला भगिनींचं मतदान बाकी आहे. आता सायंकाळचे 6:30 वाजले तरी आणखी अंदाजे 1 तास लागू शकतो आणि महिला भगिनींचे मतदान बाकी असूनसुद्धा तिथे योग्य प्रमाणात लाईटची व्यवस्था नाही आणि तेथील आपले कर्मचाऱ्यांना योग्य असे स्पीड नाही त्यामध्ये काम करण्यामध्ये. एक एक मतदाराला खूप वेळ लागतो, खूप वेटिंगला थांबावं लागतंय. तर प्रशासनाने याची काळजी घ्यायला पाहिजे. त्याचबरोबर आता जो जागरूक मतदार आहे आणि या जागरूक मतदारामुळे मतदानाचा टक्का पण वाढलेला आहे.
2024 विधानसभा मतदार केंद्रावरती इथं जे आपण जे शाळेचं जे हे दिलेलं आहे तिथं प्रशासनाने पाहिजे तेवढ्या सोयीसुविधा उपलब्ध केलेल्या नाही. आता 6:30 वाजता आहे आणि अजून 1 तास लागणार आहे. अंधारामध्ये महिलांना, वृद्ध नागरिकांना त्याचा भरपूर त्रास होत आहे. प्रशासनाने याच्यापुढे विधानसभेची निवडणूक असेल, लोकसभेची निवडणूक असेल किंवा कुठलीही निवडणूक असेल त्याच्याकडे लक्ष घातलं पाहिजे. एक मतदाराला कमीत कमी 20 मिनटं वेट करावा लागतो तिथं. मग एक मतदाराला जर 20 मिनटं वेट करावा लागतो तर असे शेकडो मतदार आहे, मग त्याच्यामध्ये आपल्याला वेळ भरपूर जातो. तर प्रशासनाने त्याच्याकडे थोडंसं लक्ष टाकलं पाहिजे, लक्ष केंद्रित केलं पाहिजे. राहिला विषय गाड्यांचा याचा त्याचा, इथं रस्ता वगैरे नाही आणि फोर व्हीलर गाडी आले, वृद्ध अवस्थेत जे म्हातारे वगैरे आणतात तर ती गाडी इकडे प्रशासन येऊ देत नाही आणि त्यांना तकलीफ होती. इथं जागा कमी असल्यामुळे जागेची उपलब्ध करून देण्यात यावे.
माझे नाव शांताराम निवृत्ती सोनवणे. येवला तालुक्यातील अंदरसूल येथील मतदान केंद्रावर सकाळपासून संध्याकाळपर्यंत योग्य मार्गाने योग्य रीतीने चांगलं मतदान झालेलं आहे. भरभरून मतदान साहेबांनाच मिळालेलं आहे.
जीवन ज्ञानेश्वर थोरात, मी माझा मतदानाचा हक्क बजावलेला आहे. 100% साहेबाचाच विजय होणार याच्यात, त्याच्यात कोणतेही काही.
जीवन ज्ञानेश्वर थोरात. मी आत्ता उशिरापर्यंत अजूनही मतदान चालू आहे. आत्ता आज माझा नंबर लागला, आत्ता मी मतदान केलं. आज अजूनही मतदान चालविलं आहे मतदान केंद्रावर, तरी मी माझ्या मतदानाचा हक्क बजावलेला आहे.
आज अतिशय खेळीमेळीनं आज मतदान झालेलं आहे. सर्व पक्षीय, कोणत्याही पक्षाचा भेदभाव न करता जनतेने स्वतःहून मतदानाच्या ठिकाणी मतदान केलेले आहे. 5 वाजेच्या दरम्यान कमीत 10,330 मतदान असताना 5 वाजायला 7,430 मतदान झालेलं आहे. आत्ताचे अजून मतदान चालूच आहे. प्रत्येक केंद्रावर 30-35 30-35 असे मतदान चालू आहे. कारण हा लोकांमधला जोश होता. गेल्या लोकसभेच्या निकालानंतर माननीय उद्धव साहेब असतील, शरद पवार असतील आणि काँग्रेस पक्ष असेल, यांचा युती आघाडीचा उमेदवार, परंतु आघाडीच्या उमेदवाराला शिंदे गटाचा असेल किंवा BJPचे काही कार्यकर्ते असतील, यांनी सर्वांनी पाठिंबा देऊन आज असं पक्षाचा कोणताही भेदभाव न दिसला. हा मराठा समाजाला 18 पगड जातीला घेऊन आजपर्यंत राजकारण केलेलं आहे आणि तोच आज डोळ्यासमोर ठेवून लोकांनी 18 पगड जाती एकत्र येऊन आज मतदानाचा अधिकार सगळ्यांनी बजावलेला आहे. भविष्यात हा गुलाल येवला तालुक्यामध्ये आपण भरपूर ठिकाणी तसे निकाल येण्याचा संकेत आहेच. खेड्यावर जाऊन पहा तुम्ही, अतिशय चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. तुम्हाला 23 तारखेला आघाडीचाच उमेदवार विजयी होईल हे तुम्हाला दिसणारच आहे आणि तो गुलाल आघाडीचाच राहील.
मी महेंद्र देवरे, अंदरसूल रहिवासी आहे. आज अंदरसूलमध्ये भूतो न भविष्य कधी एवढ्या टक्केवारीत मतदान कधी झालेलं नव्हतं, पण ह्या वेळेस 100% नाही पण कमीत कमी 80 ते 85% मतदान या अंदरसूल गावात झालेलं आहे. हे याच्या आधी कधी झालेलं नाही आणि यावेळेस जो समाज जागृत झाला, युवक जागृत झाले, हे काळाची गरज आहे आणि समाज आणि युवा नेतृत्व हे जागृत होणं हे खूप गरजेचं आहे. मतदान कोण कोणाला करतंय हे महत्त्वाचं नाही, पण मतदान हे होणं हे खूप महत्त्वाची गरज आहे.
अशोकराव दिघे, मराठी शाळा मुलांची तिथले मतदान पूर्ण झालेलं असून तिथली आकडेवारी आलेली आहे. 195मध्ये 999, 196मध्ये 990, 197मध्ये 928, 198मध्ये 981. मतदानाचा प्रतिसाद उत्स्फूर्त भेटलेला असून सर्व नागरिकांनी मतदानासाठी जो उत्साह दाखवला त्याच्यानुसार आमचा विजय हा निश्चित आहे.